अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे आपल्याला जर का लक्ष्मी कृपा हवी असेल, आपल्याला जर का विष्णू कृपा हवी असेल आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या ब्रह्मांड नायकांची म्हणजे स्वामी कृपा हवी असेल तर आपल्याला आपल्या घरात अशी कोणती 5 झाडं लावायची आहे किंवा अशी कोणती 5 झाडांची आपल्या घरात आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि 12ही महिने हे झाडं तुमच्या घरात असली किंवा हे झाडं तुम्ही घरात तुमच्या लावली तर लक्ष्मी कृपा किंवा विष्णू कृपा किंवा स्वामी कृपा सदैव तुमच्याकडे असेल. माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरातनं कधीच जाणार नाही आणि त्याचबरोबर ती प्रसन्न राहील आणि तुम्हाला त्याच्याबरोबरचे जे उपाय करता येतात ते सुद्धा तुम्ही जर का केले तर तुम्हाला खरंच धन लाभ होईल, आर्थिक लाभ होईल आणि तुमचं आयुष्यच बदलून जाईल. बघा, झाडं लावल्याने फक्त आयुष्य बदलत नाही, पण त्याच झाडांबरोबर त्यांची आपण ज्या काही गोष्टी आहेत त्यांना व्यवस्थित आपण त्यांचं पालन पोषण केलं, व्यवस्थित आपण त्यांना ते आपल्याला ऑक्सिजन देतात, ते आपल्याला बाकीच्या गोष्टी म्हणजे फळं फुलं देतात, या सगळ्या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या असतात. आता असं म्हणून चालणार नाही की फक्त झाडं लावली की आपल्याला घरात धनवर्षा होईल. तुम्ही असं म्हणाल की किती जणांकडे भरपूर झाडं आहेत, ती झाडं म्हणजे अगदी बाहेर हे करतात ते का, पण त्यांच्या घरी लाभ होत नाही. कसं असतं ना, त्या गोष्टींच्या मागचा जो उपाय आणि त्यानंतर त्या उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचा फरक किती पडतो किंवा तुम्हाला त्याचा आपण म्हणतो ना तुमच्या प्रारब्धाने तुम्हाला त्याचं किती मिळणार आहे, 100पैकी 20% मिळणार आहे का 80% मिळणार आहे, हे तुम्हाला स्वतः ठरवता येत नाही, हे आपले स्वामी ठरवतात आणि त्यामुळे त्यानुसार तुम्हाला पुढे जायचं असतं. पण तरी त्यातल्या त्यात हे छोटे मोठे थोडेसे उपाय केले आणि आपल्या आयुष्यातले आपण थोड्या गोष्टी चढ उतार करू शकतो आणि त्यामध्ये बदलाव आणू शकतो आणि त्याने काय होतं, आपलं आयुष्य बदलतं, थोड्या लाईफस्टाईलमधल्या गोष्टी बदलतात आणि आपलं रुटीन जे आहे ते चांगल्या मार्गाला चांगल्या रीतीला जातं. त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टी नक्कीच करायला हव्या. तर आपण चला बघूया की आपल्या घरात अशी कोणती 5 झाडं असायला हवी आणि कोणाकडे असावी किंवा नसावी. त्यातल्या त्यात एक झाड तरी असायला हवं, ते म्हणजे तुळशीचं. तुळशीचं झाड नक्कीच आपल्या घरात असायला, तुळशीचं एक रोपटंच छोटंसं का होईना तुम्ही तुमच्या घरात लावून ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला आता मी तुम्हाला सगळी ती 5 झाडं कोणती आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे आवळ्याचं झाड. आवळ्याचं झाड म्हणजे बघा, आवळ्याचं छोटंसं रोपटं तुम्हाला आणायचं आहे, ते तुम्हाला मोठं करायचं आहे, त्यात तुम्हाला आवळे येऊ न येऊ त्याचा प्रश्न नाहीये. मोठं झाल्यावर तुम्ही त्याला एका छोट्या एका मोकळ्या मैदानात तुम्ही लावून देऊ शकता, असं काहीही नाही, पण छोटं रोपटं तुम्ही तुमच्या घरात राहू शकता. आवळ्याचं झाड जर का तुमच्या घरात असेल तर माता लक्ष्मी आणि विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहते आणि त्याचबरोबर सुख समृद्धी समाधान तुमच्या घरात लाभतं. आणि हे जर का झाड तुमच्या घरात असेल तर तुम्हाला उत्तर पूर्व दिशेत तुम्हाला हे झाड लावायचं आहे किंवा हे छोटीशी जी कुंडी असेल किंवा काय असेल तुम्हाला ती ठेवायची आहे. दुसरी म्हणजे महत्त्वाची म्हणजे जी मी तुम्हाला आधीच सांगितली ती म्हणजे तुळशीचं रोपटं, तुळशीचं छोटंसं झाड ते आपल्याला उत्तर पूर्व दिशेत आपल्या घरात ठेवायचं आहे. तुळशी जर का आपल्या घरात असेल तर विष्णूचा वास तर आपल्या घरात राहतोच, माता लक्ष्मी सुद्धा सदैव आपल्या घरात राहते.
त्यासाठी तुळशीकडे फक्त तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि त्याचबरोबर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. एवढंच करायचं आहे की माझ्या घरात सगळे सुख समाधानी राहो आणि त्याचबरोबर असंच तुझा आशीर्वाद आमच्यावर असं असू द्याव, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ, संध्याकाळ म्हणजे अगदी रात्री नाही पण थोडं आपण म्हणतो ना की एक अंधार व्हायच्या आत 4-1 वाजताच्या जवळपास, खूप ऊन नसताना तेव्हा तुम्हाला पाणी घालायचं आहे. सकाळी तर तुम्हाला टाकायचंच आहे. त्यानंतर केळीचं बघा, छोटंसं मोठं झालं की तुम्ही एखाद्या मातीत तुम्ही खाली मैदानात जाऊन लावू शकता, पण केळीचं जरी तुमच्याकडे छोटंसं असेल तर तुम्हाला सांगते महालक्ष्मीची आणि विष्णूची कृपा सदैव तुमच्या घरात राहते. आणि त्याचबरोबर केळीच्या पानाला इतकं महत्त्व आहे ना, तसंच केळीच्या झाडाला सुद्धा महत्त्व आहे. कारण केळीचं झाड त्या आपण म्हणतो की त्या झाडाच्या तिथे विष्णूंचा वास असतो आणि जिथे विष्णूंचा वास आहे, जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी सदैव प्रसन्नतेने राहते. त्यामुळे केळीचं झाड असणं सुद्धा तुमच्या घरात खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बेलाचं, हो बेलाच्या झाडांनी सुद्धा तुम्हाला महालक्ष्मीची कृपा नक्कीच होऊ शकते आणि त्याचबरोबर महादेव सुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं बघा, बेलाचं झाड जर का तुम्ही एखाद्या सामाजिक स्थानी लावलं, सामाजिक स्थानी म्हणजे एखाद्या गार्डनमध्ये किंवा एखाद्या आश्रमामध्ये किंवा कुठेही, तर तुम्हाला तुमच्या म्हणजे आयुष्यातली तुमच्या म्हणजे ज्या तुमच्या येणाऱ्या गोष्टींमधली जी दरिद्रता आहे, जी नकारात्मकता आहे ती सगळी निघून जाते आणि माता लक्ष्मीची सदैव तुमच्यावर कृपा राहते. त्याचबरोबर नवमीला ज्या दिवशी नवमीला जी लोक बेलाच्या झाडावर नैवेद्य दाखवून, बेलाच्या झाडाजवळ नैवेद्य दाखवून पूजाविधी करतात त्यांना सदैव ते सदैव निरोगी आणि आरोग्यदायी राहतात. त्यामुळे बेलाचं झाड सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा पाचवं झाड म्हणजेच औदुंबराचं. औदुंबराचं खूप मोठं असतं, पण काय काय ठिकाणी काय असतं, जे ते त्यांच्या घरात सुद्धा छोट्याशा कुंडीमध्ये का होईना ते आणून लावतात किंवा काही ठिकाणी आपोआप ही झाड येतात. आता कसं असतं ना, जिथे आपोआप ही झाडं येतात ते म्हणजे दत्तकृपा आणि स्वामी कृपा झाली म्हणजे समजायची. पण जर का तुम्हाला हवं असेल की तुम्हाला एखाद्या मठात जाता येत नाहीये, तुम्हाला स्वामींच्या केंद्रात जाता येत नाहीये आणि तुम्हाला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे, तर दत्तकृपा स्वामी कृपा सदैव आपल्यावर असावी म्हणून त्या औदुंबराच्या छोट्याशा रोपट्याची जरी सुद्धा तुम्ही पूजा केली तरीही तुम्ही खूप पावन व्हाल. त्यामुळे औदुंबर म्हणजे आपले स्वामीच, आपले दत्तगुरूच, त्यामुळे तुम्ही त्याची सुद्धा पूजा करू शकता आणि त्याला सुद्धा तुम्ही तुमच्या घरात, फक्त एवढंच आहे की जी कुठली झाडं तुम्ही जपणार आहात त्या झाडांना मरून देऊ नका, त्या झाडांना व्यवस्थित जपा, त्या झाडांना व्यवस्थित खत पाणी करा आणि त्याचबरोबर त्यांची अगदी लहान बाळांसारखी काळजी घ्या, तरच ते तुम्हाला सुद्धा फायदेशीर ठरतील. तर बघा, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर का माहिती मिळाली असेल आणि आवडली असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करू शकता, शेअर करू शकता, सगळ्यांबरोबर हे व्हिडिओ पाठवू शकता तुमच्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, ज्याच्याने सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, अजून एका छानशा माहिती बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.